आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे अनेक जण वेगवेगळ्या आजारांनी ग्रस्त आहेत आणि त्यात एक सामान्य पण महत्त्वाचा विकार म्हणजे थायरॉईड. भारतात दर 10 पैकी एक व्यक्ती थायरॉईडच्या समस्येनं ग्रस्त आहेत. या आजारात हार्मोन्सचे प्रमाण शरीरात वाढतात किंवा मग कमी होतात, ज्याचा परिणाम थेट आपल्या चयापचयावर, ऊर्जेवर आणि संपूर्ण शरीराच्या कार्यक्षमतेवर होतो. तर थायरॉईडचे मुख्यतः दोन प्रकार आहेत. hypothyroidism, यात थायरॉईड हार्मोन्स हे कमी होतात. दुसरं म्हणजे hyperthyroidism, यात थायरॉईड हार्मोन्स हे जास्त होतात. या दोन्ही स्थितींमध्ये औषधांसोबत योग्य आहार घेतला नाही तर तुमचा हा त्रास वाढू शकतो. म्हणूनच थायरॉईड असणाऱ्या व्यक्तींनी काही खास अन्नपदार्थ खाणं हे टाळलं पाहिजे. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 गोष्टी जाणून घेणार आहोत जे थायरॉईडमध्ये खाणं हे टाळलं पाहिजे. तर बघूयात. नंबर 1, क्रुसिफेरस भाज्या. ब्रोकोली, कोबी, फ्लॉवर, पालक, मुळा यासारख्या भाज्यांमध्ये गायट्रोजेन्स नावाचा घटक असतो, जो थायरॉईड ग्रंथीच्या हार्मोन्सच्या निर्मितीमध्ये अडथळा आणतो, विशेषतः hypothyroidism मध्ये. या भाज्या जरी पोषण मूल्यांनी प्रचंड भरलेल्या असल्या तरी त्यांचा अतिवापर केल्यास थायरॉईड हार्मोन्सची निर्मिती ही मंदावत जाते. जर वापर करायचाच असेल तर त्या चांगल्या प्रकारे उकडून किंवा तुम्ही शिजवून नक्कीच खाऊ शकता. दुसरं म्हणजे जास्त फायबरयुक्त अन्न. आहारात फायबर असणं आवश्यक असतं, पण hypothyroidism च्या रुग्णांनी अति फायबर घेणं हे टाळावं. बीन्स, शेंगभाज्या, अख्खं धान्य हे पदार्थ शरीरात थायरॉईड औषध शोषायला अडथळा निर्माण करतात, ज्यामुळे फायबरयुक्त पदार्थ आणि औषधं घेणं यामध्ये किमान 4 तासांचं अंतर ठेवावं. तिसरं म्हणजे जळजळ वाढवणारे पदार्थ. जळजळ वाढवणारे पदार्थ थायरॉइडच्या ग्रंथींवर सूज वाढवतात. स्ट्रॉबेरी, पीच, रताळे आणि अतिसाखरयुक्त पदार्थ हे शरीरात इन्फ्लेमेशन वाढवू शकतात. hypothyroidism मध्ये यामुळे थायरॉइड ग्रंथींवर सूज येते आणि याची लक्षणं ही तीव्र होतात. जास्त साखरेमुळे केवळ वजनच वाढत नाही तर थायरॉइड सुद्धा यामुळे वाढू शकतो. याशिवाय तुम्ही नॅचरली स्वीट असणारे जसं की मध, फळांमधील साखर खाणं नेहमीच प्रेफर करा. नेक्स्ट म्हणजे सोया प्रोडक्ट्स हे हेल्दी वाटतात, पण थायरॉइड असणाऱ्यांसाठी याचा धोका ठरू शकतो. आपल्याला वाटतं की सोया दूध, टोफू, सोया चंक्स हे हेल्दी ऑप्शन्स आहेत, पण जर तुम्हाला hypothyroidism आहे तर ही हेल्दी वाटणारी गोष्ट तुमच्या तब्येतीसाठी हानिकारक ठरू शकते. सोया असलेले घटक बदलू शकतात आणि थायरॉइड औषधं योग्यरित्या शोषून घेण्याच्या शरीराच्या क्षमतेवर परिणाम करू लागतात. तुम्ही जर दररोज किंवा जास्त प्रमाणात सोया दूध, टोफू, सोया चंक्स खाल्ले तर थकवा, वजन वाढणं, केस गळणं, थंड वाटणं ही लक्षणं तुमची अधिक वाढू शकतात. नेक्स्ट म्हणजे प्रोसेस फूड.
थायरॉइडचा जर तुम्हाला त्रास असेल तर प्रोसेस्ड फूड खाणं सुद्धा टाळलं पाहिजे, कारण यामुळे थायरॉइडचा त्रास अधिकच वाढू शकतो. पुढचं म्हणजे ग्लुटेन प्रोटीन. ज्यामध्ये ग्लुटेन प्रोटीन आहे अशा पदार्थांचं थायरॉइडच्या रुग्णांनी कधीच सेवन करू नये, कारण ग्लुटेन थायरॉइडच्या औषधाला तटस्थ करतं, ज्यामुळे समस्या आपल्या वाढू शकतात. म्हणूनच ब्रेड, बर्गर, केक, कॅन्डी यासारखे ग्लुटेनयुक्त पदार्थ खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. तर मंडळी, माहिती आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला नक्की शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग आणि हेल्थ रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.